नमस्कार मित्रांनो, परत तुमचं एक नवीन व्हिडिओत स्वागत आहे. हे बघू शकता मागं ट्रॅक्टर, हे ट्रॅक्टर भाऊ 4 महिने मी चालवणार आहे. तर आता आलो मी ट्रॅक्टर घ्यायला. आज आम्ही निघणार आहे कारखान्याला. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे ट्रॅक्टर, ही एक ट्रॉली आहे आणि ती तिकडे एक पलीकडे उभी आहे ट्रॉली. तर आता आम्ही जाणार आहे कमीत कमी 2 ते 3 गावाला लेबर घ्यायला. तर लेबर घेऊन संध्याकाळी निघणार 8, 9, 10 वाजता. आता त्यांचा पसारा वगैरे सगळं नेऊन आता त्याच्यात टाकणार आहे. तर बघू पुढं काय काय होतं. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, आम्ही बसलोय ट्रॅक्टरवरती. हे बघा ट्रॅक्टर, हे बघा मागं कसं पिन लावायची तयारी आहे. हे बघा, हे ट्राला, हे तिकडं तुम्हाला दाखवलं होतं. आणि हे बघा, ए हाय कोरे.
हाय.
खूपच अवघड आहे रिवर्स आणणं, तरी पण जमल आपल्याला, एक 2-4 दिवसात जमन. कारण की बघितलं मी, त्याचं सिंगल ब्रेकवरतीच बी रिवर्स असतंय. होईन ना आपलं बी काय, आता यंदा नवीन आहे आपण, पुढं बघू. बघू शकता, तिकडनं इथं आणायला एवढा टाईम लागलाय मला एक 10 मिनटं. बरंच अवघड आहे, खूप अवघड आहे. आता हे बघा, लेबर बसणार आहेत ट्रॉलीमध्ये. हे बघा, सगळे त्यांना घरच्यांचे सोडायला आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, हे लेबर बघा, त्याच्यातून 2-4 माणसं बसणार आहेत. बघा, बघू शकता, हे बघा किती जीव त्यांचा तळमळ करतोय, कारण की 4, 4.5, 5 महिन्यासाठी चाललेत ना ते घर सोडून, त्याच्यासाठी. ते बघा कशी रडतीये त्यांची आई, खाली लेकरं आणि ते.
नागराज सभापती हा ओळखतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अख्खा रात्रभर हे बघा टोळी जमा केली आहे. हे बघा, एवढे माणसं रात्रभर यांना जमा करत होतो. ही टोळी आहे, हे सगळे जेवढे माणसं उभे आहेत का, हे सगळे उसाला चाललेत. अख्खा रात झोप नाही आहे, यांना गोळा केले, 2-3 ठिकाणावरून उचललंय, 2-3 गावातले माणसं आहेत. बघा, आता आलोय आम्ही पात्रीपाशी, पात्रीवरच आलोय. अजून इथून पुढं पंढरपूरच्या पुढं 250 किलोमीटर जायचं आहे. पंढरपूरच्या हा 250 किलोमीटर पुढं जायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, मागं पण भरपूर ट्रॅक्टर उभे आहेत. हे बघा, दिसणार नाही तुम्हाला पण आहे बघा. बघू शकता मित्रांनो, असे लोक आहेत. अख्खा रात झोपच नाही आहे मित्रांनो, काय झोपच नाही आहे. तरी चला, 2 दिवस लागेल जायला. तर पुढं गेल्यावरती मग तुम्हाला पुढं बी दाखवू काय काय आहे ते. भेटू.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आज इथं पोहोचलो आहे. 2 रात्र 2 दिवस आमचे गेलेले आहेत. घरून निघलो होतो 26ला, 26 संध्याकाळी निघलो होतो. तर 2 दिवस 2 रात्र लागलेत आम्हाला इथं यायला. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, हे ट्रॅक्टर आत्ता इथं नेमकंच उभं केलं आहे. हे बघा, मागं ट्रॉलीमध्ये सामान पडलेलं आहे. आणि हे बघा, इकडं राहायची जागा आहे. आता इथं त्यांची ते खोपी वगैरे उभे करणार आहेत लोक आणि खोपी वगैरे टाकून मग ते इथंच राहणार आहे शेवटपर्यंत. त्या ट्रॉलीवर मी मध्ये त्याच्यामध्ये पण अजून माल आहे, आता ते काढायचं बाकी आहे. दाजी, हा कोणता गाव आहे दाजी?
हाँ, बोल.
कोणचं काम सी हाई आपण आव गेलो.
कोणचं? खेडेगाव.
हा, खेडेगावावरती आलोय आम्ही. आणि हे बघा, हे इकडं ऊस आहे, असं ऊस तोडणार आहे ते. काय आहे, आता इकडंच राहायचं ना आपण, मी राहणार. हे बघू शकता मागं ट्रॅक्टर, हे ट्रॅक्टरवर राहणार आहे. हे बघा, ह्या ट्रॅक्टरवर राहायचं आहे मला 3-4 महिने, 4 महिने जवळ पट्टा पडत नाही तवर इथंच राहायचं आहे ट्रॅक्टरवरती. हा, सगळे गोष्टी आहे, काय अडचण नाही. हा, हे बघा, आमचे मुकडदम उभे आहेत. हे दाजी आमचे मुकडदम आहेत आणि हे त्यांचा मुलगा, हे बघू शकता तुम्ही. हा, हाय कर.
हाय.
हा, हे बघा कसे ऊस आहे तिकडं. हे हा, आता इथून सुरुवात करायची तोडायची, इकडनं सुरुवात करणार. हा कारखाना किती लांब आहे रे? हा, किती लांब येतोय? किती अंदाज तरी माहित नाही का तुला किती लांब येतोय तो?
माहित नाही.
20 किलोमीटर, 25 किलोमीटर, 30 किलोमीटर काय असं माहित नाही?
20, 25.
30 किलोमीटर येईल समजा. याला पण एवढं काय कन्फर्म माहित नाही आहे, पण तरी बी चला धरून 30 किलोमीटर धरून चालू. बघू आता पुढे, इथून पुढं कसं कसं काय होतं ते.